मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक, जंगम ग्रुप, लातूर, वधूवर मेळाव्याचे अध्यक्ष आणि सध्या गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा मेळाव्याचे अध्यक्ष. आजचा विषय म्हणजे जून महिना आलेला आहे. जून महिना आला की सर्व पालकांना वेड लागते ते आपल्या मुलाच्या निकालाचं. प्रत्येक आईवडिलाला वाटतं की आपला मुलगा गुणवान व्हावा, यादीत यावा, गुणगौरव व्हावा, त्याचा सत्कार व्हावा. प्रत्येक आईवडिलाची अपेक्षा असते. तर आता आपण आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना, पाल्याला आपण कसे संस्कार देतो त्यावर आपलं गणित आहे. आपण जर दारू पित रोज जर घरी येऊन बायकोला मारहाण करत असेल तर त्या लेकराला संस्कार वळण कसे लागणार? बाप दारू पिऊन आला की समजले की लेकरू बोळाबोळातून दुसऱ्या घरात जाऊन बसतो. मग त्यांना अभ्यास कसा करायचा, त्यानं गुणवान कसं व्हायचं? मग शेजाऱ्याचं लेकरू यादीमध्ये गुणवंत आलं की बघा आपल्या गावड्यानं अभ्यास केला नाही, शेजारच्या मुलाला मार्क घेतले असं म्हणून दारू पिऊन येऊन अजून शिव्या देतो. अहो, तुम्ही तुमचं चारित्र्य सुधारा ना. तुमचं चारित्र्य, तुमचं वागणूक सुधारलो तर त्या मुलावर संस्कार चांगले पडतील. दारू पिऊन आला राहिला म्हणले की बायको शेजारच्या घरी जाऊन बसते आणि मग जर अचानक आला आणि मारायला चालू केला की शेजारी येऊन सोडवतात. तुमचा मुलगा कसा गुणवान होईल? टिट फॉर टॅट बनल्यासारखं. तुम्ही जर दारुडे असाल, व्यसनाधीन असाल, घरी त्रास देत असाल तर उद्या तुमचा मुलगा गुणवंत विद्यार्थी कसा होईल? म्हणून प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्याकडे, मुलाबाळाकडे, मुलीकडे, मुलाकडे लक्ष देणे गरजेचे आहे. लोकसंख्या खूप वाढलेली आहे. त्या लोकसंख्येच्या वाढीला लक्ष देऊन आपण आपल्या मुलाला शाळेत घातल्यानंतर तो त्या 10वी वर्गात किंवा 8वी वर्गात किंवा 11वी वर्गात किंवा BCA engineering करताना, शिकत असताना त्याकडे अधूनमधून लक्ष दिलं पाहिजे. तो वेळेवर शाळेत जातो का, ट्युशनला जातो का, त्याचे कुणा मुलासोबत संगती कशी आहे, तो कॉफी शॉफीमध्ये जाऊन काय भानगडी करतो, लॉजवर जातो का, धाब्यावर जातो का, याकडे आईवडिलांनी लक्ष दिलं पाहिजे. मुलाकडंच नाही तर मुलीच्या आईवडिलांनी आता लक्ष द्यायची गरज आहे. मुलीनं 10वीला मार्क 80% घेतली, 70% घेतली, 60% घेतली म्हणून गप बसून चालणार नाही. संपर्कानं बिघडतात. आपल्या मुलाचा संपर्क कसा आहे हे लक्ष ठेवलं पाहिजे. म्हणून आपण आपल्या मुलाकडं लक्ष ठेवा, त्याचं वेळोवेळी त्याच्या अभ्यासाकडे लक्ष द्या. वेळेपेक्षा, त्याच्या गरजेपेक्षा जास्त पैसे देऊ नका. त्या शाळेत जाऊन विचारा फीस किती आहे. फीस असते 500 रुपये, मुलगा मागतो 1,500 रुपये. यावरून लक्षात ठेवा तुम्ही किती मुलं तुम्हाला किती मूर्ख बनवतात. म्हणून वेळोवेळी लक्ष देणे गरजेचे आहे. स्वतः तुम्ही ऑनलाईन पाठवा किंवा शाळेत जाऊन फीस भरा. अशा वेळोवेळी जर बारकाईने तुम्ही लक्ष दिलो तर तुमच्या बारकाईचं त्याच्यावर परिणाम होतो. बाप आमचं बारकाई करता आणि बारकाई करतो आणि त्यामुळे त्याच्या देखील वागण्यात किंवा त्याच्या विचारात देखील, संस्कारात त्याच्या बदल होतो की बारकाई आईवडिलांनी केली तर आपण देखील बारकाई केली पाहिजे. जर तुम्ही पैसे, माझं पोरगं शिकलेलं आहे म्हणून कितीही पैसे देत गेलो, उधळमातळ करतो, मैत्री करतो, पूर्वासोबत हॉटेलवर जेवायला जातो, धाब्यावर जातो, कॉफी शॉपीमध्ये जातो आणि मग पकडला जातो. मग पोलिसात नेलं जातं, गुन्हा दाखल होतं. मग बघा, गुणवंत गुणवंत गुणगौरव विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी कसा गुणगौरव होणार आणि सोहळा होणार. म्हणून वेळीच लक्ष द्या. जसं जून आलं की आपला विद्यार्थी चांगले मार्क घ्यावे असे आपल्याला वाटते, तर त्याच पद्धतीने मुलाकडे लक्ष द्या. आपला मुलगा चांगला शिकला पाहिजे, गुणवान झाला पाहिजे, एक अधिकारी झाला पाहिजे. त्यासाठी आपण आपल्या मुलाकडं लक्ष देणे गरजेचे आहे. खूप खूप म्हणजे काळाची गरज आहे. आपण माझा मुलगा शिकला आहे, माझा मुलगा हुशार आहे, माझा मुलगा तसा नाही हा विश्वास ठेवून देखील जमत नाही. कारण संपर्क बिघडला की तो मित्र मिळाला प्यायचा की मग तो बारमध्ये देखील जायला सुरू करतो, व्यसनाधीन होतो आणि मग तसाच एखाद्या मुलीसोबत प्रेम करून निघून जातो. अभ्यास गेला खड्ड्यात. मग कुठंतरी खाजगी नोकरी करून जीवन जगतो. मायबापाला मायबाप म्हणत नाही.
मग व्यसनाधीन पालकांनी लक्ष द्यायला पाहिजे. तुम्ही दारू पिऊन घरी येता, तुम्ही तुमची पत्नी सुंदर असताना शेजारच्या पत्नीकडे, बायकाकडे लक्ष ठेवता. ही मुलगा बघत असतो आपण लाईन मारलेलं. मग बघा, मग ती मुलगा पुन्हा कॉलेजमध्ये गेली तीच करतो, मुलीवर लाईन मारतो. बापाकडून पैसे 500 फीस असली 1500 रुपये घेतो, तिला धाब्यावर जायला नेतो आणि ऐश करतो. कसं गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा साजरा कसा होईल त्या विद्यार्थ्याचा? त्यासाठी आईवडिलांनी आपल्या मुलाकडं वेळीच लक्ष दिलं पाहिजे. विशेष म्हणजे या गुणगौरव गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचा ह्यावेळेस मी अध्यक्ष आहे. या नात्याने म्हणजे 7 जुलै 2024ला कार्यक्रम होणार आहे. त्यानिमित्ताने सर्व पालकांच्या बुद्धीत व त्याच्या देखील आचरणात, चरणात, विचारात बदल झाला पाहिजे. विशेषतः म्हणजे आईवडिलाचं चारित्र्य, आईवडिलाचं विचारसरणी, आईवडिलाचेच गुण, कारण म्हणतात ना अनुवंशिकता, अनुवंशिकता म्हणतात तसं आईवडिलाचेच गुण चांगले असेल तर मुलगा पुढे चांगला निघतो. आईवडिलांनीच दारू पिऊन मारहाण करतो, आईवडिलांनीच एखादी समजा आपली बायको असताना दुसरी जातीची बाई ठेवतो, कारण पैसा असतो ना, पैसा हा माणसाला गप बसू देत नाही, उड्या मारतो. पण चांगला विचार करण्याची गरज आहे. आता आपले लेकरं मोठे व्हायले आहेत, आपल्या लेकरांना चांगलं शिक्षण द्यायला पाहिजे. आपली मुलगी 9वीत आली, आता 10वीत आली, 10वीत उत्तीर्ण झाली, चांगले मार्क घेऊन आली, मग आपण एखादी बाई ठेवून जर आपण वाईट वागू लागलो तर आपली मुलगीला कसं संस्कार चांगले मिळतील, मुलीला कसं वळण लागेल? बापानंच बाई ठेवलं आहे, मग तिला एखादा सुंदर दिसलेला मुलगा तिच्या लक्षात आलं की ती बी एखाद्या मुलासोबत जाऊन ॲपेअर होते आणि पप्पाला फोन करून सांगते की माझ्यासाठी आता माझं शिक्षण पूर्ण झाले, मी सज्ञान झाले, आता मला मुलगा बघायची गरज नाही, मी माझी निवड केली आहे. बाप ओळखून घेतो आहे की आता आपले चूक, आता आपण काहीच बोलू शकत नाही मुलीला, कारण आपल्याच दिव्याखाली अंधार आहे, आपल्याच गांडीखाली अंधार आहे. मग तुम्ही काय बोलू शकणार आहे? बेटा मला सांगायची तर होतीस, मला न सांगता केलीस, हे असं नको होतं करायला. मग त्याचे पश्चाताप तुम्हाला बघावं लागतील, प्रायश्चित भोगावं लागतील, त्याचे पडसाद तुम्हाला उमटतात. म्हणून मित्र हो, आपण आपल्या पाल्याला शिकवित असताना, आपण संसार करीत असताना पत्नीला मारू नका, पत्नीवर संशय घेऊ नका. तुम्ही वेळोवेळी पत्नीला ट्रीटमेंट चांगली द्या.
ती दुसरीकडे बघणार नाही. तुम्ही दुसऱ्या शेजारच्या बायाकडे बघता. मग तिनं म्हणते, तू असं करतोस, घरी पैसा देनास, खायला देनास, मग लेकराला कसं शिकवू, लेकराचा संसार कसा करू, त्याची फीस कसं भरू, कपडे कसे भरू, कपडे कसे घेऊ. मग ती देखील वाईट वळणाला लागते. मग अशा प्रकारचे संस्कार बघा तुमच्या हातात आहे. मुलाला कसं संस्कार द्यायचे, आपला सुखी संसार कसा व्हावा. आपण दुसऱ्याचा जर संसार उद्ध्वस्त करत असलो तर तुमचा संसार कसा चांगला होईल याकडे बी लक्ष ठेवा. त्यासाठी दुसऱ्याच्या वाईट करू नका, तुमचा संसार कसा चांगला होईल याकडे लक्ष ठेवा. आणि तुमचा मुलगा गुणवान होईल, गुणवंत होईल, कोणी वकील होईल, कोणी जज होईल, कोणी प्राध्यापक होईल, कोणी शिक्षक होईल, कोणी तलाठी होईल, कोणी तहसीलदार होईल, कलेक्टर होईल आणि त्याच्या नशिबात असेल तर जिल्हा परिषद होईल, पालकमंत्री होईल, आमदार होईल, खासदार होईल. बघा, आपले काळगे साहेब वाटलं का, त्याच्या वडिलांनी संस्कार चांगले दिले, काळगे साहेबांना शिकवलं, खेड्यातून राहून त्यांना डॉक्टर बनविलं. पण काळगे साहेबांनी शिक्षण चांगलं घेतलं, उच्च शिक्षण घेतलं, नेत्रतज्ञ झालं, त्यांची दृष्टिकोन चांगली राहिली. पुढे लोकाचे नेत्र डोळे तपासायला चांगले काम चांगले केले, उत्कृष्ट काम त्यांनी काळगे साहेबांनी केलं. एक सर्वसाधारण गरीब असेल, त्याची पैशाची अडचण असेल, त्याला पण त्यांनी कमी पैशामध्ये ऑपरेशन केलं. आणि त्याचं हे ध्येय आणि त्याचं प्रायश्चित्त आणि त्याचं हे यश म्हणजेच काळगे साहेबाचं यश आहे. त्यांच्या चांगुलपणाचा, त्यांच्या वागण्याचा, त्यांच्या ध्येयाचा आणि लोकाला दिलेली चांगली ट्रीटमेंट म्हणजेच त्यांना चांगली ट्रीटमेंट मिळाली आहे. आज ते खासदार झालेले आहेत. आणि आजल्या आमच्या गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यामध्ये त्यांच्या हस्ते विद्यार्थ्याचा 99-100% घेतलेल्या विद्यार्थ्याचा गुणगौरव आणि त्यांच्या हस्ते सत्कार होणार आहे. आणि त्यांचा पण जंगम समाजाच्या वतीने आणि शंभुलिंग शिवाचार्य महाराज आंबेजोगाई यांच्या हस्ते पण सत्कार होणार आहे, भव्य दिव्य. कारण असे गुणवंत विद्यार्थी घडावेत. आज त्यांच्या बंडाप्पा काळगे यांना किती आनंद झाला. मी शेतकरी माणूस आणि माझ्या गरिबीतून मी शिकलो, सवरलो, शेती करत करत मी त्या मुलाला शिकवलो, मुलांना शिकलं, डॉक्टर झालं, नामवंत डॉक्टर झाले, डोळ्याचे नेत्रतज्ञ. आणि बघता बघता खासदार झाले, लोकलिटी झाली. बघा, प्रत्येक तालुक्याला त्यांना बोलवत आहेत. लिंगायत समाज, सर्व जातीचे लोक त्यांना, मराठा सर्व जातीचे लोक बोलवत आहेत. मग बघा, असा गुणवंत विद्यार्थी प्रत्येकाला लाभला पाहिजे. त्यासाठी आपण गुणवान व्हा, तरच आपला विद्यार्थी गुणवान होतो, आपले पाल्य गुणवान होतात.
माझा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपण परत एकदा सांगतो की आपल्या विचारात, आचरणात बदल करा, व्यसनमुक्त व्हा. आपण व्यसनमुक्त असेल तर आपला मुलगा निर्व्यसनी राहू शकतो. चांगल्या मार्गाने चांगल्या महाराष्ट्रात, लातूर जिल्ह्यात, आपल्या जिल्ह्यात नाव उच्चांक होईल अशी अपेक्षा बाळगा आणि आपण आपले आचार बदला, विचार बदला आणि एक चांगल्या दिशा मुलांना दाखवा. आपण दिशा दाखविली तर त्या दिशेने तो जातो आणि गुणवान होतो. या गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने सर्व माझ्या जंगम समाजातील पाल्यांना विनंती आहे की आपण वेळीच सावध व्हा आणि आपल्या आचरणात बदल घडवा, लक्ष द्या. आणि यात व्हिडिओ बोलताना नजर चुकीने माझ्या हातून काही चूक झाली असेल बोलण्यामध्ये तर मला त्याबद्दल माफी असावी. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.